संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे राज्यस्तरीय शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेत मी अनघा कुंभार पाचव्या गटातून सहभाग नोंदवला आहे. माझे श्लोक श्रीमद भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायातील ज्ञानकर्मसन्न्यास योग यावर आधारित आहेत. अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममायया। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे। जन्म कर्म च मे दिव्यम् एवं यो वेत्ति तत्त्वतः। त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन। ज्ञानकर्मसन्न्यास योग समजावून सांगताना भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, मी जन्मविरहित आणि अविनाशी असूनही तसेच सर्व प्राण्यांचा ईश्वर असूनही आपल्या प्रकृतीला स्वाधीन करून आपल्या योग मायेने प्रकट होत असतो. हे भारता, भारतवंशी अर्जुना, जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास आणि अधर्माची वाढ होत असते तेव्हा तेव्हा मी आपले रूप रचतो, म्हणजेच आकार घेऊन लोकांसमोर प्रकट होतो. सज्जनांच्या उद्धारासाठी, पापकर्म करणाऱ्यांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची उत्तम प्रकारे स्थापना करण्यासाठी मी युगायुगात प्रगट होतो. माझा जन्म आणि कर्म दिव्य अर्थात निर्मळ आणि अलौकिक आहे असे जो मनुष्य तत्वतः जाणतो तो शरीराचा त्याग केल्यानंतर पुन्हा जन्माला येत नाही, तर तो मलाच येऊन मिळतो. धन्यवाद.